स्त्री शक्तीच्या सन्मानार्थ पंढरपूरमध्ये नवरात्र उत्सवात महाआरतीचा अद्वितीय सोहळा. पंढरपूर प्रतिनिधी. धार्मिक उत्सव आणि सामाजिक भान यांचा संगम साधणारा एक आगळावेगळा उपक्रम पंढरपूर शहरात पार पडला. आपला माणूस संतोषभाऊ नेहतराव आणि क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळ यांच्या पुढाकाराने नवरात्र उत्सवात स्त्री शक्तीच्या सन्मानार्थ भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे या महाआरतीचे नेतृत्व शहरातील शेकडो महिलांनी भर पावसात करत देवीच्या चरणी आपल्या भक्तीचे अर्पण केले. मंदिराच्या चौकटीत अडकून राहिलेली पूजा आता महिलांच्या हस्ते रस्त्यावर उतरली आणि त्या माध्यमातून एक सामाजिक संदेशही दिला गेला. स्त्री ही उपासक नाही तर शक्ती आहे. कार्यक्रमाची सुरुवात झाली खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पत्नी श्रीमती शीतलदेवी मोहिते पाटील यांच्या हस्ते देवीच्या पूजनाने. त्यानंतर श्रीरामाच्या प्रतिकात्मक प्रतिमेची पूजा करण्यात आली. तसेच नेहतराव परिवाराकडून शीतलदेवी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात शीतलताईंनी सांगितले, नेहतराव परिवार समाजात केवळ उत्सव साजरे करत नाही तर मूल्यांचं रोपण करत आहे. स्त्रीचा सन्मान करणारा प्रत्येक उपक्रम समाजाला नवी दिशा देतो. अशा कार्यास माझा पूर्ण पाठिंबा आहे. त्यांनी हेही सूचित केले की याच लाडक्या बहिणी भविष्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नक्कीच हातात हात घालून नेहतराव परिवाराच्या पाठीशी ठाम उभ्या राहतील. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, नगरसेवक सुरज नेहतराव, बाळासाहेब नेहतराव, निखिल नेहतराव, सोहम नेहतराव, समाधान पाटोळे, समाधान लोखंडेसह क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांचे यांची विशेष भूमिका होती.